परदेशात MBBS करण्याबाबत तज्ज्ञांचा मोफत सेमिनार आपल्या सांगलीमध्ये शनिवार दिनांक 19 जुलै 2025. स्थळ हॉटेल अँबॅसिडर, सांगली मिरज रोड, विश्रामबाग, सांगली. वेळ सकाळी 10 ते दुपारी 2. संपर्क 8800930385, 9209464920. Head office, Kore Pearl apartment, दुसरा मजला, फ्लॅट नंबर 2, महालक्ष्मी चौक, विश्रामबाग, सांगली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत पंचायत समितीचे वादग्रस्त गटविकास अधिकारी आनंद लोकरे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यांची बदली रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर देवरुख येथे झाली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोजगार हमी योजनेचे मंत्री गोगावले यांच्याकडून मनरेगा योजनेच्या अंतर्गत अनेक कामे मंजूर करून आणली होती. मात्र गटविकास अधिकारी लोकरे यांनी मनरेगा योजनेअंतर्गतची कोणतीच कामे सुरू केली नाहीत. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी देखील कामात सुधारणा करण्याविषयी आदेश दिले होते. याचबरोबर पदाधिकाऱ्यांशीही ते उद्धट बोलत होते. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी गटविकास अधिकारी आनंद लोकरे यांच्याविषयी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे अनेकदा तक्रारी केल्या होत्या. आमदार पडळकर यांनी लक्ष ऐन अधिवेशन काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लोकरे यांच्या बदली संदर्भात मागणी केली होती. त्यानुसार त्यांची बदली करण्यात आली आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.